नमस्कार मित्रांनो, मी krushnprakash pathare आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. तर आम्हाला जायचं होतं जेवायला, म्हणून म्हणून आम्ही विशाल विशाल सरांना आणायला गेलो. विशाल सर येत खाली आलेले आहेत. तसेच मग वि- विशाल सरांना गाडी चालवायला बसवले. विशाल सर आता आम्हाला घेऊन चाललेले आहेत मेसमध्ये. मेसमध्ये गेल्यानंतर हे हे आमचे मेसचे सर्वे सर्वा सर मोबाईलमध्ये व्यस्त असल्याने तिकडे लांबच उभे होते. विशाल सरांनी जेवण चालू केलं. विशाल सरांचं जेवण उरकलं पण, आणि मग आम्ही आता निघालेलो आहे आमच्या रूमकडे. जरा हिंडत हिंडत गेलो तर तिथं विशाल सरांच्या ऑफिसच्या खाली गेल्या. विशाल विशाल सर म्हणले चला जातो मी आता. विशाल सरांच्या मागे एक लई काम आहे, मोकार टेन्शन. आम्हाला टाटा करून ते चाललेले आहेत पुढं. तसंच मग आम्ही रूमवर येऊन आता मी झोपलो. <clears throat> झोपेतून उठलो तर पाहतोय की ते चार वाजलेले आहेत. मग साडेचार वाजता जिमला जावं लागतं. मग त्या हिशोबाने उरकलं, ब्लॅक कॉफी पेलो, आपली जिमची बॅग घेतली आणि चाकणे सरांना बाय बाय केलं. मी चाललेलो आहे आता आपण जिमला. तर आपण आलेलो आहे आपल्या जिममध्ये. जिममध्ये जिममध्ये गेल्याच्यानंतर वर्कआउट आपला चालू झालेला आहे. तसंच व वर्कआउट फास्टपणे उरकून <clears throat> व वर्कआउट उरकलेला आहे आपला. आज आज आपण ट्रायसेप प्लस साईड साईड हा हा वर्कआउट घेतलेला आहे. <clears throat> Workout उरकून आपल्याला अर्जंटमध्ये जाण्याचं एकच कारण की खाली तर राहुल सरांची जी बुलेट आहे त्या बुलेटची बॅटरी डाऊन झाली होती, म्हणून म म्हणून ती बॅटरी खोलली आणि आणि त्या बॅटरीला चार्जिंग लावायला आम्ही आता चाललेलो आहेत. त्या बॅटरीला चार्जिंग लावले आणि आणि जिमसाठी एक बॅग पाहिजे होती, ती ती बॅग पाहिली. तर भेटूया आपण पुन्हा उद्याच्याला.
आणि विकत घेतली आणि विशाल सरांना दाखवली.
त्या तेवढ्याकरता बाय बाय.